हॅलो बाई, कशी आहे हो तू? मी तर चांगली आहे माय. लय दिवसानं फोन केला वा शांते. नाही ना बाई, कामात नाही राहतो मी, मला टाईमच नाही भेटत. मी म्हटलं बाई आज पंधरा ऑगस्ट आहे तर तुला शुभेच्छा द्यायला फोन करावं. बाई स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुले. हो व तुले पण तुले पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय कसं चालू आहे घरी, सर्व ठीक आहे ना? हो बाई सर्व चांगलं आहे, सर्व ठीक आहे. तू कशी आहे सांग? बाई मी बी चांगली आहे. विवांश कसा आहे तर? तो तो लय मस्ती करते बाप्पा, पुरा नाकात दम आणून सोडला मायावाल्या. कुठे गेले की आजी चा आजी चा, मला घेऊनच चाल म्हणते माय कुठं बी. आता त्याला का वावरात घेऊन जाऊ मी? हां माय मागच लागते निरा, इतका सतवते व लय सतवते. हो माय लहान लेकरं सतवतातच, लय अटकाळा लागते लेकरायचा. हा वा विवांश लय सतवते माय, त्या प्रियंकाला एक काम नाही करू देत. तुझ्या घरच्या आईची तब्येत कशी आहे आता? बाई तब्येत तर चांगली आहे. हो बाई आता त्याची तब्येत चांगली आहे, आता गेले वावरात मी कामाले. हो का वा? चल बाई आता फोन ठेवतो हां, मग फोन करीन तुले. हा ठेव ठेव. नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो सर्व ठीक असाल, मजेत असाल. मी पण मजेत आहे. मित्रांनो तुमच्या शांताबाईकडून आणि शांताबाईच्या पूर्ण परिवाराकडून तुम्ही सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला खूप माझे व्ह्युअर्स म्हणत आहे की तुमचा डेली व्हिडिओ येत नाही, डेली व्हिडिओ येत नाही. मी त्यांना सांगू इच्छिते माझा डेली व्हिडिओ येतो. माहिती नाही तुमच्यापर्यंत काऊन नाही पोचत तर, पण रोज माझा व्हिडिओ येतो. तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन माझा विजी व्हिडिओ बघू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आई, शांता काकू तर कोणातरी सोबत बोलू राहिली.
हो व पिंके, आपल्या व्ह्युअर्स लोकांसंग बोलत आहे ना.
हो का? मी बी बोलतो व्ह्युअर्स लोकांसोबत.
अरे गीता तू? हो शांताबाई, हे पिंकीला शाळेत जायचं आहे ना, तिने डान्स घेतला होता म्हणते शाळेमध्ये, तर तिला साडी घालून द्यायची आहे म्हणून मी आली बाई ना. ते म्हणे वहिनी मस्त साडी घालून देते म्हणे, तर म्हणून मी आली बाई ना घरी. बाई माय बाई, हो का हो? देते ना प्रियंका घालून.
शांता काकू, तुम्ही कोणासोबत बोलत होत्या?
बाई मी आपल्या भाऊ बहिणीसंग बोलत होती ना, आपल्या व्ह्युअर्स लोकांसोबत.
हो का? मला बी बोलायचं आहे.
आई माय बाई, हो का हो? तुला बोलायचं आहे का? बोल.
हॅलो, माझं नाव पिंकी आहे. मला तर ओळखतच असाल ना तुम्ही? माझ्याकडून तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करणं विसरू नका बरं. आणि सबस्क्राईब करूनच जा. चला मग, माझ्या शाळेमध्ये आज डान्स आहे, मी डान्स करायला चालली शाळेमध्ये आणि साडी घालून मागतो आता वहिनीले. हा मग पहा तुम्ही आमचा व्हिडिओ.
थांब मी आता आवाज देतो प्रियंकाला. प्रियंका, ओ प्रियंका. काय झालंय, काय म्हणत आहे? अवा ही पिंकी आली आपल्या घरी, तिच्या शाळेमध्ये डान्स आहे म्हणते, तर तिला साडी घालून दे, तिचा डान्स आहे म्हणते आज, तर साडी घालून दे बरं तिला. होय घालून देतो ना, पण विवांश राहूच नाही राहिला. दे तिला माझं, मी तिला बाहेर घुमून आणतो, तू तिला साडी घालून दे. बरं. गीता काकू साडी आणली का तुम्ही सोबत? नाही बाई ना, साडी तर नाही आणली, त्याजवळचीच घालून दे ना एखादी चांगली. हो साडी तर घालून देईन मी माईवाली, पण ब्लाऊज नाही होईन तिले. नाही नाही ब्लाऊज आणलं मी ना, ब्लाऊज आहे माझ्याजवळ तिच्या मापाचं, साडी घालून दे ताजवळची, ताजवळ चांगल्या चांगल्या साड्या म्हणते तर घालून दे त्याच्यातली एखादी. बरं काकू घालून देतो ना. ये पिंकी इकडे, घालून देतो साडी. जाय वा प्रियंका वहिनी साडी घालून देते.
वहिनी चांगली साडी घालून देसान बाप्पा मला, सर्वात चांगली माझी साडी दिसली पाहिजे शाळेत.
<laughs> हो हो पिंकी, सगळ्यात चांगली तुला साडी घालून देते वहिनी. आई मी विवांशला आणून देतो, तुम्ही वागवा त्याले, आणि मग मी इले पिंकीला साडी घालून देतो. हो माय बाई, आणो बाई, आण विवांशला आण, आम्ही वागवतो लागन तर पिंकीला साडी घालून देऊ नाही, तिचा डान्स आहे आज. हो हो काकू.
काय माय बाई शांताबाई, लेकराचे डान्स असतात शाळेमध्ये आणि लेकराचे कार्यक्रम असते, टेन्शन मायबापाला असते नाही? हो ना माय, शाळेचं तसंच आहे, लेकराचं आपलंच टेन्शन घ्यावं लागते. हो ना, पाना किती कालपासून नांदायचा, आई मग साडी घालून पाहिजे, आई मग साडी घालून पाहिजे. हो माय बाई, लेकरं नांदी पेटले ना एक बार तर नांदीच पेटतात.
ते पा काकू, आणलं विवांशले, वहिनीनं आणलं.
आई हा आणला विवांश, वागवा बरं येईल थोडा वेळ, मी पिंकीला साडी घालून देतो. आणलं का बाई प्रियंका? दे माझं. होय घ्या. ये बाबू विवांश माझोळे, आई साडी घालून देते पिंकी ताईले, पिंकी ताईले साडी घालून देते, ये माझोळी. माय बाई यालाही मोठं समजू राहिलं. हो शांताबाई, आजकालच्या लेकराले लय समजते बापा, लय समजते. त्याला माहीत आहे आता आईपासून घेऊन राहिले मायवाला मला, पा कसा रडू राहिला. ये ना बाबू माझोळ, ये ना, मी आजी आहे, ये माझोळ ये. आत्या तू यालीच नाही पावराला. दे बाई माझोळ, तरी जबरदस्तीने दे, मग तू गेली की राहते तू वापस. इले साडी घालून दे पहिले, उशीर राहिला पोरीला शाळेले. हो आत्या. बाबू माझोळ ये, ये तुला बिस्किट देतो मी, ये. आला बाई तू माझोळ, जाय तू साडी घालून दे पिंकीले. हो आत्या. पिंकी चाल, तू साडी घालून देतो.
हो वहिनी, मस्त घालून देसान बरं साडी.
हो मस्त साडी घालून देतो, चालेल. ह्या लेकरायचे बी ना लय नाटकं असतात लहान लेकराचे, तसं ते राहतील कोणाही जोड, आईले काम असलं तिच्या आणि आपण म्हटलं ये बाबू तर येतच नाही. हो ना शांताबाई, लहान लेकरू काले म्हणतात तर मग विवांश लयच ॲक्टिव्ह आहे पण नाही. हो ना माय, लयच ॲक्टिव्ह आहे, लयच गुन्हा करते निरा, लयच करते. पा काकू दिली साडी घालून पिंकीले, पा कशी दिसू राहिली तर.
आई काय म्हणे साडी घातली, मी कशी दिसू राहिली?
ए माय बी आले का साडी घालून? मला पाहू दे माय पिंकी कशी दिसू राहिली तर. माय बाई व पिंकी मस्त दिसू राहिली हो तू, हां लय सुंदर दिसू राहिली, मस्त साडी घालून दिली हो प्रियंका. हो माय बी प्रियंका मस्त साडी घालून दिली. आणि ले हे बी घालून दिलं का हार गीर बांगड्या हे घालून दिलं का? हो काकू माझ्याजवळ होतं ना तर मी घालून दिले तिला, ज्वेलरी बी घालून दिली. नाही बरं केलं, मस्त दिसू राहिली हो.
दिसू राहिली नाही मी हिरोईन सारखी दिसू राहिली ना?
<laughs> हो हो माय हिरोईन सारखी दिसू राहिली. हो पिंकी तुझ्या या परतात दिसू राहिली बाई ना, मस्त दिसू राहिली. चल आता लवकर, गोष्टीच करता का इथं, उशीर नाही होला का तुला शाळेला? चल लवकर.
होय चल.
हा आता राहू राहिला ना तुमच्याजवळ तर याला वागवा थोडा वेळ, मी भांडे घासून घेतो. बरं घासून घे, नाही तर राहू दे मी घासून घेतो, तू पाहिले. नाही नाही मी नाही पाय, तुम्हीच पा, मी भांडे घासून घेतो. बरं माय बाई करून घे मग. सुप्रिया, कविता, सविता कुठं आहे माय? साऱ्याच्या साऱ्या तिघीच्या तिघी कुठे गेल्या काय माहीत? मी आली ना माय. काय माय बाई, त्या सुनाईले काही ऐकू येत नाही, बैरा आहे का काय माहीत. अ सुप्रिया, ऐ माय बाई, हा तर आत्याचा आवाज आहे, आली का काय माय बाई? सोबतच मला कौसा आत्याचा बी आवाज आला, कौसा आत्या बी आली का काय माय? डोक्याले ताप, हट बाप्पा. अ सुप्रिया ये ना हो माय. ऐ माय बाई, आत्या आले का हो तुम्ही? काऊन येऊ नाही का मी? नाही तुम्ही ना फोन गिन करून काही सांगितलं नाही, काही नाही, येऊ राहिले का काही, एकदम आले म्हणून म्हटलं. माय बाई सुप्रिया काही बोलतं का हो? हां पंचफुल आले का तिच्या घरात यायले का तुला का फोन करून सांगा लागेल का की मी येऊ राहिली? हां तिच्या घरात आहे, तिचं घर आहे, ते कधी येईन कधी जाईल. नाही नाही कौसा आत्या, मी तसं नाही म्हणून राहिली होती. माहीत आहे मला कशी बोलू राहिली ती तू तर. नाही का हो पंचफुला? हो बाई बरोबर बोलल्या तुम्ही. हाय माय बाई, मी का माझ्या घरात नाही आले का तुला का फोन करून सांगू का मी कधी येऊ राहिली काय येऊ राहिली? तुम्ही का बॅलिस्टर नाही का? तुम्ही का कोणी नाही मालकी नाही का? नाही नाही आत्या, असंच विचारलं मी ना. ऐ माय बाई ताई, कोण आलं एवढ्यानं बोलू राहिल्या लगे? ही आली दुसरी चमची.
अई माय बाई, आत्या आली आणि सोबतच कौसा आत्या बी आली का रे बाप्पा? हां, काहून हो सविता, तुझ्या चेहऱ्याचा रंग काहून उडला नाही बी आम्हाला पाहिल्याबरोबर? नाही नाही आत्या, असं काही नाही, चेहऱ्याचा रंग नाही उडला. मी म्हटलं काही फोन नाही काही नाही, एकदमच आल्या म्हणून म्हटलं. पाय हो बाई, हे बी तेच बोलू राहिली, फोन नाही केला फोन नाही केला. ह्या फोन करायवर काहून एवढा जोर देऊ राहिला काय माहीत. आता बी काही जीन पॅन्ट घालायचे होते का तुम्हाला? हां, फोन करून का नाही सांगितलं म्हणता, जीन पॅन्ट घालायची होती का तुम्हाला? नाही नाही असं नाही आता, आम्ही ना म्हटलं बा आम्हाला माहीत नाही, एकदम आले म्हणून म्हटलं. हो त्या साऱ्या गोष्टी सोड आणि मला आंघोळीला पाणी टाक आणि मला चहा बनव माय बाई, चहा पिऊ दे, तो थकून आली मी प्रवासातून, चहा बनव माझ्यासाठी. आता अशा नका पाहू माईकडे. ते वच्छला आणि वच्छलाचा पोरगा नव्हता आला का निर्मलाबाईच्या गावात ते पोरगी पाहिले, तर ते बी येणार होते इकडे, तर त्याच्यासोबत आम्ही दोघे येऊन गेलो, म्हणून तुम्हाला फोन नाही सा करून सांगितलं. काय एवढी नवाई आहे तिची माय बाई, फोन नाही केला फोन नाही केला करू राहिल्या. पाहिली का मग आता पोरगी? हो पाहिली. आता पसंत आली का मग पोरगी प्रेमले? त्याच्यात काय विचार लागते माय, आली ना पसंत आली, प्रेमले पसंत आली पोरगी, लय पसंत आली. प्रेमच्या मा मायना हो म्हटलं ना, पसंत आहे म्हणे पोरगी, साक्षगंधाची तारीख काढू म्हणे, झालं पक्क झालं प्रेमचं. प्रेम भाऊजीले पसंत आली का पोरगी? मग नाही तर काय माय, काय आहे असं पसंत नाही याचं, किती सुंदर पोरगी आहे आणि काऊन पसंत नाही प्रेमले, पसंत आली त्याले. आता साक्षगंध बी आहे दोघायचं दोन तीन दिवसात. माय बाई व काय माय बाई व, तू पाहिशीन पोरगी तर तूही म्हणशील खूपच सुंदर आहे पोरगी, आनंदी नाव आहे तिचं. तिथं गोष्टीच करसान आमच्यासोबत का आम्हाला हातपाय तोंड धुते सांग. गरम पाणी टाका बरं, मला आंघोळ करतो मी, मी हातपाय तोंड नाही धुत, पुरा अंग दुखू राहिलं मायवाला, मी गरम पाण्याने अंग धुतो मस्त कडक कडक. गरम पाणी टाका माझ्यासाठी आणि एक मस्त चहा बनवा दुधाचा घटघट. हो जा तुम्ही, मस्त टाकतो तुम्हाला गरम पाणी आंघोळीले, हां चाही बनवतो. चल पंचफुला. हो बाई चला. का हो सविता, आज तर आपल्याला एकावर एक शॉक बसू राहिले म्हटलं. हो बाई ना ताई, आजचा दिवसच खराब आहे, आज एकावर एक झटके लागू राहिले आपल्याला. पहिले आत्या आली आणि सोबत कौसा आत्याला घेऊन आली, तो एक झटका माहिती आपल्यासाठी, आणि एक दुसरा झटका तर आता लयच मोठा झटका आहे की प्रेम भाऊजीले पोरगी पसंत आली म्हणते आणि साक्षगंध बी आहे म्हणते त्याचं. माय या मोहिनीचं काय होईन हो, माय मोहिनी तर सकाळपासून कालपासून रडूच राहिली नाही, रडूच राहिली, काही जेवली नाही काही खावली नाही, तिच्याच रूममध्ये आहे. हो का हो माय, तिच्या रूममध्ये आहे ना पण ते? हो मी मगाशी गेली तर होती बाई ना, मी तर गेली होती आता पाच मिनिट पहिले, तिच्या रूममध्ये नव्हती ते. काय माय बाई कुठे गेली हो माय? काय जुनं बाई, काय होते आणि काय नाही तर आता. मला असं वाटलं नव्हतं प्रेमभाऊजी धोका देईन म्हणून, मलाही वाटलं नव्हतं. चेहऱ्यावरून तर किती साधे भोळे दिसतात ना. हो ना बाई ना, आणि लगे पोरगी पसंत आली म्हणते, साक्षगंध बी आहे म्हणते. काय माय बाई, जर लग्नच करायचं होतं दुसऱ्या पोरी संग तर इले कायले प्रपोज केलं, इले कायले वादे केले, इले कायले धोक्यात नाही ठेवलं ताई ना. हो ना माय. ताई तिकडे पाहा ना, प्रेम भाऊजी आले. माय बाई आले का? आता काय करायला आले इकडे? काय जण बाप्पा. काय प्रेम भाऊजी, काय आले आता तुम्ही इकडे, काय काम आहे तुमचं?
काऊन वहिनी अशा काऊन बोलू राहिल्या माझ्यासोबत?
काऊन भाऊजी तुम्हाला नाही माहीत का आम्ही काऊन तुमच्या संगासोबत राहिलो होतो? मी ना मोहिनीले धोका दिला, तुम्ही ना धोका दिला, तिले पहिले प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि आता लगे दुसऱ्या इकडे लग्न करू राहिले, पोरगी पाले गेले, हां लग्नही करू राहिले लगे, पसंत आली म्हणते पोरगी, दोन तीन दिवसात तुमचं साक्षगंध आहे, हां आणि काय आले मग इकडे आता?
नाही, मी मोहिनी संग बोलायला आलो.
आता बोलायला काय ठेवलं तुम्ही ना, काऊन बोलायला आले मोहिनीसोबत, काय काम आहे तुमचं?
वहिनी, तुम्हाला असं वाटते का माझा चेहरा पाहून की मी खुश आहे म्हणून? वाटत आहे तुम्हाला?
पहिले तुमचा चेहरा पाहूनच आम्ही तुम्हाला शरीफ समजलं होतं, पण तुम्ही तर एकदम धोकेबाज निघाले.
नाही वहिनी, तुम्ही तरी समजून घ्या मला, तुम्ही तरी समजून घ्या.
आम्ही काय समजू भाऊजी तुम्हाला, काय समजू आता, काही समजासाठी राहिलं नाही. आता तुम्हाला कसं समजावं आम्ही, कोणता विश्वास करावा आता तुमच्यावर आम्ही? तुम्ही ना पुरा धोका दिला मोहिनीले, पूर्ण धोका दिला.
मोहिनीलाच धोका नाही दिला तर तुम्ही ना आम्हालाही धोका दिला. आम्ही ना मोहिनीला समजवलं होतं आणि तिला म्हटलं होतं की प्रेम भाऊजीचं प्रपोजल एक्सेप्ट कर, तिले पटवलं होतं आम्ही ना तुमच्यासाठी, आणि तुम्ही ना धोका दिला. हां, आम्हाला तोंडावर पाडलं तुम्ही ना.
नाही वहिनी, मी ना कोणाला तोंडावर नाही पाडलं, कोणाला नाही पाडलं मी तोंडावर. मी मोहिनीसोबत अजून बी प्रेम करतो, खरं खरं प्रेम करतो, मनापासून तिला प्रेम करतो मी.
हो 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 प्रेम करतो. हां, म्हणूनच अं, पोरगी पाहायला गेलते. साक्षगंध होणार आहे तुमचं एक दोन दिवसामध्ये. पोरगी पसंत आली तुम्हाला. हां, मग तुम्ही म्हणून अं, प्रेम करता म्हणूनच गेलते वाटते पाहायला.
वहिनी तुम्हाला काही माहीत नाही, वहिनी काही माहीत नाही तुम्हाला.
काय माहीत नाही आम्हाला.
वहिनी मी कोणती पोरगी पसंत नाही केली, काही नाही केली. हे माझी आई जबरदस्ती माझं लग्न करून देत आहे. मी तर होकार बी नाही दिला, मी म्हटलं बी नाही की मला पोरगी पसंत आहे का काही का काही, मी काहीच नाही म्हणलं. मग आईनं जबरदस्ती माझं लग्न करून देऊ राहिली, म्हणते पोरगी पसंत आहे म्हणते मला, आणि साक्षगंधाची तारीख बी काढत आहे. मला पसंत नाही आहे कोणतीच पोरगी, मला फक्त मोहिनीच पसंत आहे, मी तिच्यासोबत लग्न करीन, नाही तर लग्नच नाही करीन.
काय तुमची आई तुमचं जबरदस्ती लग्न करून देत आहे?
हो वहिनी, माझी आई माझ्या जबरदस्ती लग्न करून देत आहे त्या पोरीसोबत.
काय झालं ताई, कोण कोणाचं जबरदस्तीने लग्न करून देत आहे? कविता, तुला माहीत आहे का प्रेम भाऊजी पोरगी पाहायला गेलते का नाही, तर त्याच्या आईला ते पोरगी पसंत आली म्हणते. तर प्रेम भाऊजीला विचारलं बी नाही की बा तुला पोरगी पसंत आहे का नाही पसंत आहे. त्याची आई त्याचं जबरदस्ती लग्न करून देत आहे त्या पोरीसोबत. ऐ माय बाई, जबरदस्ती लग्न करून देत आहे प्रेम भाऊजीचं, प्रेम भाऊजीची आई. माय बाई माय, हे तर नाइन्साफी आहे, हे तर सत नाइन्साफी आहे. ते आपल्या मर्जीनं कोणासंगही लग्न करू शकतात, हं, कानूनी तौरनं ते कोणाही संग लग्न करू शकतात. हो, हे तर आपल्याला माहीत आहे, पण त्याची आई जबरदस्ती करून देत आहे म्हणते ना. नाही नाही प्रेम भाऊजी, तुम्ही ऐकू नका तुमच्या आईचं. जिथं तुम्हाला वाटते तिथंच लग्न करा, असं काही हे नाही आहे, जबरदस्ती नाही करू शकत कोणी कोणासोबत.
पण काय म्हणू वहिनी मी माईले काय म्हणू? मी ना लहानपणापासून तर आतापर्यंत एवढा मोठा झालो, पण मी ना माईले कोणत्याच गोष्टीसाठी नाही नाही म्हटलं. आता मी कसं नाही म्हणू आईले? आई तर ऐकू बी नाही राहिली माई, ऐकीन बी नाही आई माईवालं. म्हणून मी मोहिनीसोबत बोलायला आलतो, ह्याच विषयावर बोलायचं होतं मला मोहिनीसोबत.
अं, पण भाऊजी मोहिनी घरी नाही आहे. मग अशी मी पाहिलं तर रूममध्ये होती, आता नाही आहे म्हणते. हो, मी गेलती तेव्हा बी नव्हती मोहिनी रूममध्ये. हो कविता, आता आहे का तिच्या रूममध्ये मोहिनी? नाही भाऊ ताई, मी तर गेली होती मोहिनीच्या रूममध्ये, मोहिनी तिच्या रूममध्ये नाही आहे. मला वाटलं हॉलमध्ये असेल म्हणून मी तर आलती. घ्या रे बापा आफत, आता मोहिनी कुठं गायब झाली?
काय मोहिनी नाही आहे मोहिनीच्या रूममध्ये? बापरे बाप, मोहिनी कुठं गेली, कुठं गेली तर ते?
काय माहीत बापा भाऊजी कुठं गेली तर. भाऊजी कालपासून आहे ना मोहिनी लय नाराज आहे. तिला जसं माहीत झालं तुम्ही पोरगी पाहायला गेले तेव्हापासून ते खूप नाराज होती. तिच्या रूममध्येच होती ते बसेल. आम्ही ना म्हटलं जेवण करून घे, अं, तिनं जेवण नाही केला, नाश्ता नाही केला, काहीच नाही केला, नुसती रडू राहिली होती, नुसती रडू राहिली होती. मी म्हटलं थोडीशी शांत होऊन जाईन थोड्या वेळानं, नॉर्मल होईल. कायची बापा नॉर्मल होते ते, रात्रीही नाही जेवली, आताही नाही जेवली. सकाळी तिला म्हटलं चहा पे नाश्ता कर, चाही नाही पेला, नाश्ताही नाही केला, नुसती रडत होती, टेन्शनमध्ये होती. काय माहीत बापा कुठं गेली तर.
कुठे गेली मोहिनी? मोहिनी कुठे गेली, कुठे गेली वहिनी? तुम्ही ना ध्यान नाही दिलं का मोहिनीचं? मोहिनी कुठे गेली तर? कुठे गेली मोहिनी?
भाऊजी तुम्ही रडू नका, रडू नका भाऊजी, भेटून जाईन मोहिनी, भेटून जाईन.
नाही वहिनी, हे सर्व माझ्यानं झालं, माझ्यानं झालं. मी पोरगी पाहायला गेलो, मी आईले नाही नाही म्हणू शकलो. आईचं मन ठेवासाठी मी पोरगी पाहायला गेलो, त्याच्यात मी मोहिनीला टेन्शन आलं, मोहिनी गायब झाली. कुठे गेली आता मोहिनी? आता मी कसं राहीन मोहिनी बिना? मोहिनी.
रडू नका भाऊजी, तुम्ही रडू नका, भेटून जाईल मोहिनी, भेटून जाईल. भाऊजी तुम्ही रडू नका बरं, रडू नका, थांबा थोडं धीर धरा. अं, तुम्ही पा विचार करा बरं, मोहिनी कुठं कुठं जाऊ शकते तर विचार करा तुम्ही.
काय माहित आता कुठे गेली अशी मोहिनी, मोहिनी कुठे गेली काय माहित.
भाऊजी तुम्हाला असं वाटते ना जिथं जिथं मोहिनी जाऊ शकते पण तिथं जाऊन तिला ढूंढा आणि मग पाहू काय करायचं आहे तर.
हो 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 वहिनी, तुम्ही बरोबर बोलले. मी तिला ढूंढतो जाऊन, तिला ढूंढतो मी, मोहिनीला जाऊन ढूंढतो. कुठं आहे मोहिनी काय माहित आता कुठे गेली तर.
भाऊजी जा तुम्ही मोहिनीला ढूंढा पहिले जा.
हो हो वहिनी हो.
का हो माय बाई, मोहिनी कुठं गेली असेल व? काय माहीत बहिणा ताई, मला तर काही समजूच नाही राहिलं. पंचफुला पाय, तू गेली ना गेली घर सोडून, काही दिवसासाठीच गेली तू गावाले, तर त्या सुनाय पाय किती मनमर्जी करू राहिल्या. पाय घरात पाय किती कचरा आहे, पाय किती कचरा आहे, काय घर करून ठेवलं माय त्या सुनाईनं, बापा रे पुरा गिदाडखाना. हो ना बाई पाना, म्हणून नसतं जात नाही मी यायले सोडून. हां यायच्याच पाशी राहतो मी, अन मस्त कामं करतात मी राहिली की. आता पाना किती घरात गंदगी आहे, किती पसारा आहे. हां काय करत होत्या काय माहीत, तिघी तिघी आहे म्हणाले. हो ना बाई पाय ना. ओ सुप्रिया, कविता, सविता इकडे यावं, किती कचरा आहे हो घरात नाही. हां तुम्हाला लाजा नाही वाटत का? झोपा काढत होत्या का? कामं नव्हते करत का घरात नाही तुम्ही? काय माय बाई, आपण आपल्या टेन्शनमध्ये राव आणि कौसाबुडी काय माय बाई आत्याला भडकू भडकू देते. ह्या कौसाबुडीचं बी याचं जरुरीच होतं का? कौसाबुडी काय आली आता? हो माय बाई, परेशानी येतात ना तर चौकून येतात. हो ना माय, ह्या कौसाबुडीचा बी एक कावच आहे म्हटलं आपल्या मागं, कावच लागला आता. आता काही समजून नाही राहिलं मला. आता ह्या कौसाबुडीचं टेन्शन घ्यावं का मोहिनीचं टेन्शन घ्यावं? आत्याला बी आताच यायचं होतं, एक दोन दिवसांनी येते बापा, मॅटर हे तर खतम झालं असतं. आता काय इकून बी टेन्शन आणि तिकूनही टेन्शन. आणि आत्या आली तर आली, कौसाबुडीला सोबत घेऊन आली. हे कौसाबुडी गेली होती ना बहिणीच्या घरी, तिथंच राहती दोन तीन महिने, काय याची गरज होती? नाही नाही, पयतच यायचं आहे तिला आपल्या घरी. तिला आता काहीतरी पाठवायचा प्लॅन करावा माय बाई, त्या कौसाबुडीला पाठवा तिच्या घरी. काय हो बाई, कौसाबुडी आली एक बार की जात नाही. कौसाबुडीचं तिच्या घरी काही चालत नाही आणि आपल्यावर टाकते डेरिंगा मोठ्या. हो माय बाई, अशीच आहे ती बुडी कुकून आली तर. पण का हो, अं, त्याच्याहून मोठी गोष्ट बाई ना, अं, मोहिनी कुठं गेली असेल मग? आता तर मला मोहिनीचं टेन्शन आलं बाई ना. ते तर आपल्या घरी राहत होती, तिचे मायबाप तर म्हणतील ना आमची पोरगी कुठं गेली. माय ते तर आपलीच जिम्मेदारी होती. आत्याला तर माहीतच नाही आहे की मोहिनी गायब झाली म्हणून. आता आत्याला काय सांगशील माय? हो बाई ना ताई, मला तर टेन्शनच आलं आता. जाऊ द्या माय बाई, असे चेहरे करून नका बसू. आता म्हणून काय झालं आणि काय नाही, आत्याला काही माहीत नाही आहे. आता गेलेले आहे ना प्रेमभाऊजी तिला ढुंढाले, आणखीन तिला ढुंढून भेटून जाईन ते. अशीच कुठंतरी बसलेली अशी नाराज होती ना ते, आणि ते नाराज झाली ना तिला एकट्यात बसणं लय आवडते, ते एकट्यातच बसते. मला वाटते अशी कुठंतरी. हो बाई ताई, असंच असलं पाहिजे बाप्पा. माया तुला जीव भेट आहे. आपलीच गलती आहे बाई ना, आपलीच गलती आहे. आपल्याला माहीत होतं ना ते टेन्शनमध्ये आहे म्हणून आपण तिला एकटं सोडायलाच नव्हतं पाहिजे. आपण तिघी तिघी होतो ना, एक ना एक जण तिच्यासंग पाहिजेच होती. पण असं वाटलं नाही की क- कायले जाईन घर सोडून हे मोहिनी आहे आता घरात नाही, येतीन अं, प्रेम भाऊजी सांगतील तिला समजावून. मला असंच वाटलं होतं बाई ना. बाई अं, मोहिनी ठीकठाक असावं माय ते क- बस एवढीच प्रार्थना आहे देवाले की ते ठीकठाक असावं बाप्पा. हो ना माय. काय माय बाई तुया सुना पाय कशा गप्पे झाडू राहिल्या इथं. आपण एवढ्या दुरून आलो, अजून चहा नाही बनवला म्हटलं येईन. हो माय बाई कौसाबाई, तुम्ही बरोबर म्हणून राहिल्या, येईन चहाही नाही दिला. माय बाई काय गप्पे झाडू राहिल्या वा, चहा तर बनवा, चहा द्या ना माय प्याले, लय दुरून आलो ना आम्ही. अं, काय झालं हे कविता आणि सविताचे चेहरे काऊन असे उतरेल आहे? आम्ही आलो म्हणून का? नाही नाही आता अं, असंच आम्ही बोलू राहिलो होतो. बनवतो ना मी चहा, जा तुम्ही तुमच्या रूममध्ये आणि तुम्ही तिकडे चहा. नाही नाही इथंच बसतो आम्ही आता, आण लवकर चहा आमच्यासाठी बनवून. चांगला बनवशील, इ- अद्रक इलायची गिलायची टाकून बनवशील मस्त. हो हो आता मस्त चहा बनवतो. चला कौसाबाई, अं, बसू म्हटलं थोडा वेळ, लय दुरून आलो, आराम करू.